श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. चोवीस मार्च दोन हजार चोवीस आणि पंचवीस मार्च दोन हजार चोवीस या दोन दिवसांमध्ये होळी पौर्णिमा आहे. चोवीस मार्चला होलिका दहन केले जाईल आणि पंचवीस मार्चला आहे धुलिवंदन. पण या दोन दिवसांमध्ये असे काही खास योग जुळून आलेले आहेत की ज्यांचा फायदा काही राशींना होणार आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे शुभ योग या दिवसांमध्ये जुळून आलेले आहेत आणि त्यामध्ये सर्वात पहिला योग म्हणजे ग्रहण योग. पंचवीस मार्चला ग्रहण आलेला आहे. होळी पौर्णिमेला ग्रहण असा हा योग तब्बल शंभर वर्षांनी आलेला आहे. त्याचबरोबर अनेक ग्रहांच्या युतीतून हा लक्ष्मी योगही आहे, सर्वार्थ सिद्धी योगही आहे, त्याचबरोबर त्रिग्रही योग आहे. अशा अनेक योगांचा योगायोग या होळी पौर्णिमेला आलेला असल्यामुळे काही राशींसाठी ही होळी खास असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. पण त्या राशी कोणत्या आहेत आणि त्यांना लाभ कसा होणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्याचबरोबर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांना या वेगवेगळ्या योगांचा फायदा होणार आहे. त्यांच्यासाठी धनलाभाचे योग तयार होत आहेत. व्यापाऱ्यांना सुद्धा व्यवसायामधून नफा मिळू शकतो. नोकरीत प्रगतीची संधी आहे. म्हणजे तुम्ही नोकरीमध्ये प्रगतीसाठी प्रतीक्षेमध्ये होता तर तुमची प्रतीक्षा संपण्याचे योग आहे. यश मिळेल. मुलांकडून आनंदाची वार्ता मिळू शकते. खर्च सुद्धा कमी होऊ शकतो. करिअरच्या आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून अद्भुत परिणाम मिळणार आहे. योजनांना गती मिळेल. अडकलेले पैसे मिळून रखडलेले प्रकल्प पुन्हा सुरू होऊ शकतात. वडिलोपार्जित संपत्तीच्या बाबतीतही फायदा होईल. आत्मविश्वास नक्कीच वाढेल. आता वळूया पुढच्या राशीकडे आणि पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीची मुलं जी परीक्षा देत आहेत, मुलाखती देत आहेत त्यांना यश मिळण्याची शक्यता आहे. नवीन नोकरी मिळण्याच्या दृष्टीने सुद्धा हा काळ उत्तम मानला जातोय.
करिअरमध्ये प्रगती होईल आणि तुमचा बँक बॅलन्सही वाढेल. मिथुन रास, करिअर बिझनेसच्या बाबतीत पुढे घेऊन जाणारा तुम्हाला हा काळ आहे. संपत्ती वाढेल, यश मिळेल, जीवनात भौतिक सुखसोयी मिळू शकतील, चांगलं उत्पन्न मिळू शकेल. आता वळूया कन्या राशीकडे. धनसमृद्धी आणि प्रगती होण्याची शक्यता आहे. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. व्यावसायिकांचे मोठे सौदे फायनल होऊ शकतात, म्हणजे कुठे करार म्हणू शकता. नोकरी करताय तर पदोन्नती सुद्धा मिळू शकते. आता वळूया तूळ राशीकडे. अनेक मोठ्या इच्छा तूळ राशींच्या पूर्ण होऊ शकतात. नवीन कार, घर खरेदी असे योग आहेत. जीवनात सुखसुविधा मिळतील. इच्छित पद, पैसा, पदोन्नती सुद्धा मिळू शकते. मान सन्मान आणि प्रतिष्ठा वाढण्याचेही योग आहेत. अनुकूल परिणाम मिळू शकतील. आदर वाढेल. करिअरशी संबंधित नक्कीच चांगली बातमी येईल. धनुरास, धनुराशीच्या लोकांना सुद्धा मोठे लाभ या काळामध्ये आहेत. करिअरमध्ये अनेक नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. इच्छित पद आणि पैसा मिळू शकेल. व्यवसायात सुद्धा फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं आरोग्य चांगलं राहील. आता वळूया मकर राशीकडे. मकर राशीला साडेसाती चालू आहे, मान्य आहे, पण होळीच्या या योगांचा तुमच्यावरही शुभ परिणाम होईल. संपत्तीत वाढ होण्याचे योग आहेत. नोकरीच्या बाबतीत कुठूनही चांगली बातमी येऊ शकते. आवडीच्या कोणत्याही ठिकाणी कामावर पाठवले जाऊ शकते. प्रगती होण्याची शक्यता आहे. परदेशातून व्यवसाय करताय त्यांच्या कामातही प्रगती होईल, नफा मिळेल. प्रत्येक बाबतीत जोडीदाराचा आणि मुलांचा पाठिंबा सुद्धा तुम्हाला मिळेल. आता साडेसाती असणाऱ्या आणखी एक रास आहे, ती म्हणजे कुंभरास. प्रगतीच्या नवीन संधी कुंभ राशीला सुद्धा मिळणार आहे. नोकरीत नवीन संधी मिळतील. व्यक्तिमत्व सुधारेल. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांना फायदाच दिसतोय. घरात काही शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये उंच झेप तुम्ही या काळामध्ये घ्याल. आतापर्यंत विरोधात असलेले सुद्धा मैत्री करण्याचे विचार करू लागतील. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना होळीमध्ये येणाऱ्या ग्रहण योगाचा किंवा इतरही अनेक योगांचा फायदा होऊ शकतो. पण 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 जरी तुमच्यासाठी हा काळ चांगला असला तरी तुम्ही कष्टच करायचे नाही असा त्याचा अर्थ नाही बरं का. तुमच्याच कष्टांना यश मिळण्याचा हा काळ आहे. त्यामुळे आता कष्ट करायला मागे पुढे पाहू नका. जेवढं चांगलं काम तुम्ही करू शकता तेवढं चांगलं काम नक्की करा. होळी पौर्णिमा मोठी खास असते. या दिवशी संध्याकाळी तुम्ही काही खास उपाय केले तर माता लक्ष्मीच्या कृपेचा अनुभव सुद्धा येतो. पण ते उपाय कुठले आहेत, कुठले स्तोत्र म्हणावं, कुठल्या प्रकारच्या मंत्रांचा जप होळी पौर्णिमेच्या संध्याकाळी आपण करायला हवा, या संदर्भाचे व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनेलवरती आहे, नक्की पहा. होळी पौर्णिमेच्या संदर्भात तुम्हाला आणखी काही जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता.
एकंदरीतच यंदाची होळी पौर्णिमा ही खास आहे हे लक्षात ठेवा. आणि या खास विशेष योगामध्ये आलेली ही होळी पौर्णिमा आपल्या सगळ्यांनाच निश्चितच लाभदायक ठरू शकते. फक्त त्या दृष्टीने प्रयत्न आपण करायला हवेत. होळीच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.